नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर गुळाची लापशी बनवून दाखवते, तेही कुकरमध्ये. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पण बघण्याआधी ही एक वाटी मी लापशी घेतलेली आहे, म्हणजेच गव्हाची भरड घेतलेली आहे. एक वाटी गूळ घेतलेला आहे, सेम प्रमाण घेतलेलं आहे. काजू आणि बदाम घेतलेले आहेत आणि वेलची घेतलेली आहे. तर चला आपण सुरुवात करूया. कुकर ठेवलेला आहे गॅसवरती. तर सगळेच जण तुपामध्ये बनवतात, तर तुपामध्ये पण छानच होते, पण मी तेलामध्ये बनवते. तर एक पळी तेल घातलेलं आहे, त्याच्यामध्ये आधी हे काजू बदाम मी फ्राय करून घेणार आहे. व्यवस्थित त्याचा कलर चेंज होईपर्यंत जरासं फ्राय करून घ्यायचं आणि नंतर मग ही आपण गव्हाची भरड जी आहे ती याच्यामध्ये घालायची आहे आणि ही व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. तुम्हाला जर तूप आवडत असेल तर तुम्ही तूप टाकू शकता. आणि मंद आचेवरती खरपूस अगदी खमंग भाजून घ्यायची, तिचा कलर चेंज होईपर्यंत. तर बघू शकता मस्त अशी भाजून झालेली आहे. आणि ती एक वाटी मी भरड घेतलेली आहे, त्यासाठी मी तीन वाटी पाणी गरम केलं होतं दुसऱ्या गॅसवरती आणि ते गरम गरम पाणीच याच्यामध्ये घालायचं आहे. तर हे असं साईडला चिकटलेलं पण सगळं मी व्यवस्थित मिक्स करून घेते. आता याला आपण झाकण लावून घेऊया आणि तीन शिट्या काढून घेऊया. तर तीन शिट्या झालेल्या आहेत आणि कुकरही आपला थंड झालेला आहे. तर उघडून बघूया आपण. तर लापशी अगदी मस्त शिजलेली आहे, जशी हवी तशी, आणि अगदी सुटसुटीत झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये आपण जे गूळ बारीक करून घेतलेला आहे तो घालायचा आहे आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा, म्हणजे आपला गूळ व्यवस्थित विरघळेल. तर आता आपण एक झाकण ठेवूया याच्यावरती, कुकरवरती. पॅक करायचं नाही आहे, अलगदच ठेवायचं आहे एक दोन मिनटं. आता उघडून बघूया, मस्त गूळ विरघळलेला आहे आणि छान आपली लापशी तयारच झालेली आहे, बघू शकता तुम्ही. मस्त अगदी सुटसुटीत आणि दाणेदार दिसत आहे.
आता याच्यामध्ये आपल्याला वेलची पावडर घालायची आहे. वेलची पावडर सगळ्यात शेवटी घाला. आता मिक्स करून घ्यायचं सगळं. तर मंडळी मस्त आपशी आपली लापशी तयार झालेली आहे, बघू शकता. सगळा खमंग पसरला आहे घरभर, गोड अगदी मस्तच. तर मंडळी नक्की बनवून बघा तुम्ही अशा पद्धतीने आणि या गरमागरम खायला. व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.